Mehul चोक्सीला बेल्जियममधून अटक केल्यानंतर आता सीबीआय त्याच्या प्रत्यार्पणाच्या तयारीत आहे. दिल्लीच्या सीबीआयच्या मुख्य कार्यालयाबाहेरून याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
देशातील दुसऱ्या क्रमांकाच्या सर्वात मोठ्या बँकेतील म्हणजेच पंजाब नॅशनल बँकेतील घोटाळ्याचा मुख्य आरोपी Mehul Choksi याची अटक बेल्जियममध्ये झाली आहे. सीबीआय आणि ईडी आणि वेगवेगळ्या दुसऱ्या एजन्सीज जे आहेत त्यांच्या आदेशावरून बेल्जियमच्या ऑथॉरिटीजने जे आहेत तिथे Mehul Choksi याची अटक केली आहे. शनिवारी ही अटक झाली आहे आणि आपण बघतो की केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजेच सीबीआयने हे पूर्ण अटक केली आहे आणि तिथल्या एजन्सीच्या संपर्कात सीबीआय होती आणि प्राथमिक माहिती अनुसार पंजाब नॅशनल बँकची फसवणूक प्रकरणात भारताच्या प्रत्यर्पणाच्या विनंतीवरून फरार Mehul चोक्सीला बेल्जियममध्ये ताब्यात घेण्यात आलं आहे. मेहुल चोक्सीने आपल्या बचावासाठी जे बेल्जियममध्ये अटक झाल्यानंतर त्याने तिकडच्या कोर्टात जामीन मागितला आहे. चोक्सीच्या वकिलाने हेही सांगितलं की त्यांचे क्लायंट आजारी आहे, त्यांना कॅन्सर आहे आणि त्यामुळे त्यांना जामीन मिळावा. खूप असे खातेदार आहेत, खूप असे इन्व्हेस्टर्स आहेत जे पंजाब नॅशनल बँकच्या या स्कॅममुळे जे आहे अडकलेले होते, त्यांचे पैसे अडकले होते. 14,000 कोटी रुपयांचा हा घोटाळा हा खूप मोठा घोटाळा होता आणि आज जेव्हा मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक झाली आहे तर कुठे ना कुठे या खातेदारांना, या इन्व्हेस्टर्सला न्याय मिळणार असंही कळतं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रंजन रस्तोगी बरोबर दिल्लीहून मी उर्वशी खोना, Zee 24 ताससाठी.